मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा कापूस फार वेगळा आहे, कारण की या जमिनीमध्ये सहा वर्ष झाले ट्रॅक्टर चाललेला नाही आहे, बैलाची मशागत बंद आहे आणि मजुरीसुद्धा बंद आहे. तर अशा प्रकारे कैरा या ठिकाणी आपल्याला दिसतात. तर आता पहिला जो व्हिडिओ टाकला होता तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, पण आता एस आर टीवरती कापूस शेतकरी कसे करतात, कशा प्रकारे कापूस येतो, खर्च किती लागतो, मशागत केली का, फवारणी किती केल्या, हे सर्व प्रश्न आपण त्यांच्यासाठी विचारणार आहोत. एस आर टी म्हणजे यामध्ये ज्यावेळेस बी लावलं त्यावेळेस अक्षरशः यामध्ये दीड फुटाचं फुटाचं गवत होतं आणि मागच्या वर्षीचा हरभऱ्याचा काळ असतील, त्याच्यानंतर सगळे धसकटं गवतत बिवतत असे जागेवर पडलेले होते, त्यामध्ये नळे आथरून त्याच्यामध्ये बी लावलं आणि बी लावल्यानंतर आजची स्टेज जी तुम्ही पाहताय तर आजच्या स्टेजमध्ये इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे पीक याचे दिसतंय. तर शेतकऱ्यांची आपण ओळख घेऊ. भाऊ रामराम.
राम राम.
राम राम. तर या इकडं. तर त्यांनी आता जे बघत होते ते जे कुजायचं राहिलं होतं ते ते धसकट त्या तुम्हाला दाखवायचं होतं.
या इकडे या. हे बघा, हे मागच्या वर्षीचं म्हणजे याच्या अगोदरचं जे पीक घेतलं होतं त्याच्याही पहिले मक्का घेतली होती, त्या मक्याचं म्हणजे खरीपामध्ये मक्याचं हे खोडं तुम्हाला दिसतंय असे.
हम्म हम्म
हे बघा, हे खोड आहे मक्याचं, हे असे प्रत्येक ठिकाणी.
हो
म्हणजे हा कशाचा पुरावा की आपण शेत नांगरलं नाही याचा पुरावा.
बर हो हो हो
त्याच्यानंतर जे हरभऱ्याचं होतं ते कुजून गेलं. त्यानंतर आपण याच्यामध्ये आंतरपीक म्हणून भुईमुग सुद्धा घेतलेलं आहे.
हे शेंगा आहे, शेंगा त्यांच्या दरवाजा पुढे आपण पाहिले सुद्धा.
हा, या शेंगा आहे भुईमुगाच्या. हा, याच्यामध्ये सात हजाराचं भुईमुग विकलं आणि तेवढंच आपल्याला शेंगा परत घरी ठेवलेलं आहे.
बर बर
उडीद मूग हे पूर्ण आपण याच्यामध्ये निघालं आपल्याला.
बर
आणि याच्यामध्ये खर्च आपला काहीच झालेला नाही, का फक्त दोन वेळेस राऊंड अप मारलं, एक वेळेस त्या भुईमुगासाठी शाखेत शाखेत भुईमुगासाठी शाखेत मारलं, पण सरकीवर न जाऊ देता शाखेत मारलं हुड लावून, एवढाच आपला याच्यावर खर्च झालेला आहे.
हां हम्म साकेत हम्म पण सरकीवरून जाऊ दे आता. हम्म होल्ड लावून.
आणि दोन तीन फवारण्या झाल्या, तीन फवारण्या झाल्या त्यांना याच्या कीटकनाशकच्या.
बर या रानामध्ये ट्रॅक्टर तुम्ही चालवलं नाही किंवा मशागत बैल मशागत केली नाही अशी किती वर्ष झाली?
हां, याला जवळपास सहा वर्ष झाले की आपण सुरुवातच या शेताहून केली. इथून आपण ना ट्रॅक्टर ना नागर ना मोगडा ना काही ना काही, फक्त हे तुम्हाला डिस्टर्ब जे व्हायला दिसतं तर हे भुईमुगाचं आपण उपटल्यामुळं तुम्हाला ते असं दिसेल.
हां
पण आता तुम्हाला हे खोडं वगैरे दाखवली मी, हे बघा हे खोडं आहे.
बर हो हो खोडा आहे, खोडा आहे, खोडा आहे,
आणि कापूस पण बघा, ही
बरोबर. आता हे कुजलेलं आहे आणि त्यांचं मत असं आहे की हे जे कुजतं, त्यांचं मत आहे म्हणल्यावर ते आहेच, हे कुजतं, जीवाणूला खाद्य मिळतं, गांडुळाला खाद्य मिळतं आणि त्याच्यावरती हा जो कापूस आहे हा कापूस चांगल्या प्रकारे येतो. तुम्ही जर बघत असाल तर कशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला बॉल साईज आहे, कैऱ्याची साईज आहे, तुम्हाला
हे बघा आणि शेवटपर्यंत सेटिंग झाली ना.
शेवटपर्यंत सेटिंग झाली. याच्यामध्ये खर्च हा तुम्हाला एस आर टी नुसार कशा कशा प्रकारे कमी आला लोकांनुसार, शेतकऱ्यांनुसार?
हा, लोकांनुसार मला मेहनत याच्यात काहीच लागली नाही, म्हणजे ट्रॅक्टर नागर हे आठ दहा हजार रुपये ते कमी झाले. त्यानंतर जे खुरपणी असते, खुरपणी लागली नाही, फक्त एक राऊंड अप आणलं एक पाच सहाशे रुपयाचं राऊंड अप आणि त्याला एक दोन तासामध्ये आपण फवारून दिलं.
हो बरोबर. बरं, राऊंड अप शेंड्यावरून जाऊ दे, आता फवारलं ना तुम्ही हुड लावून?
नाही नाही ते खाली फवारलं फक्त, असं हुड लावला आणि व्यवस्थित हवा नसताना आपण खाली फवारलं, स्वतः मारलं, मजुराच्या मार्फत नाही मारलं.
बर, स्वतः मारलं, मजूर नाही. बर,
आणि दुसरी गोष्ट याच्यावर थ्रिप्स पण नाही आहे.
बरोबर,
आता समजा आला बी का कुठला रोग तर आता हा मालाची सेटिंग झालेली आहे.
बर,
आता हा जेमतेम याला पन्नास पंचावन्नपर्यंत कैरी असेल, की कोणी दोडी म्हणतं कोणी काही म्हणतं, पण पन्नास पंचावन्नपर्यंत आता असेल, अजून पाच दहा होतील.
बरोबर आहे. हो हो,
आणि ॲव्हरेज मला साधारण चौदा क्विंटलपर्यंतची अपे अपेक्षा आहे.
त्याच्या अगोदर आलेलं आहे बा.
याच्या अगोदर आलेलं आहे, आताही तेवढंच येईल.
बर,
दुसरी गोष्ट की याला फक्त मी दोन बॅगा, म्हणजे एक एकर दहा गुंठ्याचं क्षेत्र आहे, याला दोन बॅगा वीस वीस झिरो आपलं सॉरी दहा सव्वीस सव्वीस ह्या दोन बॅगा मी टाकल्या, बाकीचं कुठलंही खत केलं नाही.
हो, म्हणजे एकर एकच बॅग.
एकरी एकच बॅग नाही ना, जास्त होते ना, दीड एक बॅग समजा, दीड बॅग हे एक एकर दहा गुंठे म्हणजे पन्नास, हां दीड बॅग पकडून घ्या.
बर, दीड बॅग. किती एकर क्षेत्र आहे? बरं बरं, हां, दीड बॅग. बर बर,
मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असे कॉल यायचे आणि ते म्हणायचे की बा तुम्ही विशेष काहीतरी वेगळं करा की तुमच्या शेतामध्ये येणारे शेतकरी तो कापूस पाहतील, पण आपण वेगळं काहीही केलेलं नाही.
हो, बर,
कारण आपण वेगळं करू पण बाकी सर्व शेतकरी करणार नाही. वेगळं म्हणजे काय की त्याला मायक्रोन्यूटन वगैरे हे ते देणं, तर आपण तसं काही केलं नाही.
बरोबर. हो हो हो,
फक्त दहा सव्वीसच्या दोन बॅगी टाकल्या, त्याच्यावर एवढा चांगला कापूस आला.
त्याच्यावर एवढा चांगला कापूस आला. एकच झाड नाही, असं असं सगळे झाडं तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये कैऱ्याची संख्या फार चांगली त्यांची लागलेली आहे.
आणि एकच वेळेस टाकलं, एकच नाही खूप झाडं आहे तसेच.
झाड जर अजून का कमी ठेवलं असतं किंवा मग त्यांची छाटणी केली असती तर नक्कीच या झाडाला अजून चांगल्या कैऱ्या त्यांच्या लागलेल्या असत्या. पण जे आहेत SRT पद्धतीने जे केलेलं आहे त्यांनी ते खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. बरं, एक प्रश्नाचे उत्तर द्या, पाळी पेरणी होऊन किती दिवस याला झालेले?
हां,
पाळी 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 किंवा मग नांगट
पाळी याला सहा वर्ष झाले.
कधीच नाही घातलेलं.
सहा वर्षापूर्वी काय जे नागाट बेड वगैरे बनवले होते तेच, त्यानंतर याच्यात बेड रिपेअरसाठी करायचे होते यावर्षी, पण ते माझ्याकडून काही करता आले नाही, यावर्षी काही केलं नाही.
हां हां,
पण आता हे कापूस निघाल्यानंतर आपण बेड रिपेअर करू. तर सहा वर्षापासून आपण याच्यात काहीच करत नाही.
म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी SRT कापूस करायचा आहे पुढच्या वर्षी, त्यांनी सुरुवातीपासून जर करायचं ठरलं तर मग त्यांनी कसं कशा प्रकारे पुढे जावं?
सुरुवातीला त्या शेतकऱ्यांनी नांगरून रोट्या करून त्याच्यात काय शेणखत वगैरे घालायचं असेल ते घालून द्यायचं.
हां,
साडेचार फुटाचा बेड तयार करायचा.
बर
त्या बेडची हाईट एक फुटापेक्षा जास्त नको, त्याचा टाप इन अडीच फूट एवढं एकदा त्याचं तयार झालं की ती शेती SRT तंत्रज्ञानावर आपण घ्यायला तयार झालो.
बर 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 बर,
मग एकदा बेड बनवले की त्या बेडवरच आपण कुठलीही पिकं घ्यायची आणि पीक कापून घ्यायचं, उपटून घ्यायचं नाही त्या पिकाचं.
हो,
आता ह्या कपाशीचं खोड तसंच राहू द्यायचं, जसं मक्याचं आपण ठेवलं तसंच कपाशीचं खोड तसंच राहू द्यायचं.
हम्म
त्या खोडाच्या बाजूला आपल्याला जर पुढं दुसरं पीक घ्यायचं असेल, दुसरं घ्यावंच लागतं, कारण पिकाची फेरपालट पाहिजे.
हम्म
याच्यामध्ये तीन मुद्दे महत्त्वाचे असतात. पहिला मुद्दा म्हणजे बेड बनवायचा, तो बेड तोडायचा नाही.
हम्म
दुसरा मुद्दा, पिकाचं जे खोड आहे ते जमिनीलाच ठेवायचं.
हम्म.
आणि तिसरा मुद्दा पिकाची फेरपालट.
हम्म.
पिकाची फेरपालट व्हायलाच पाहिजे, त्यावेळेस हे आपलं SRT तंत्रज्ञान सक्सेस होतं.
बरं बरं दुसरी गोष्ट आता माझी माझी अडचण मी तुम्हाला सांगतो. मी बेड केलेले नव्हते, पण मी ज्यावेळेस SRT अशाच प्रकारे मक्कामध्ये ज्यावेळेस सुरुवातीला गवत हराळ असताना आपण बी लावलं, पण त्याच्यानंतर बी लावलं आणि पाऊस उघडला, एक महिना पाऊसच नाही आला.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यानंतर काय झालं की सरकीचं उगणं आणि वाढ कमी, गवताची वाढ जास्त, मग ते काँग्रेसची याची वाढ जास्त झाली.
हां
आणि त्याच्यामध्ये मला एकदा का मोठं गवत झालं की जे सरकीचे जे औषधं आहेत, कीटक आपले तणनाशक, ते त्याच्या गवतावर परिणाम करत नाही, लहान असताना करतात. मग त्यावेळेस प्रॉब्लेम बेड आला असला तर जास्त आला असता असं मला वाटतं.
हां बरोबर आहे. नाही, बेड असताना तर तुमचा हा प्रॉब्लेम आला नसता.
हम्म. कसं?
आपल्याला बेड असल्यामुळं काय होतं की जमीन भुसभुशीत राहते, पिकाची मुळं म्हणजे अशी हवा खेळती असल्यामुळं त्या मुळांना हवा भेटते आणि जे तण राहतं तर तो बेडवर असतो आणि त्याच्यावर विशेष लक्ष देतो आपण आणि तण जास्त मोठं होऊ देत नाही, थोडं लहानपणीच त्याच्यावर कंट्रोल करावं लागतं.
बर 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 बर
आता काही शेतकऱ्यांचे काही येत आहे व्हिडिओ किंवा वाढू द्या तण आणि त्याला ब्रश कटरने काटा काटा, पण ते फेल आहे.
हो हो बर
ते फेल असं आहे की ते काटलेलं कुजत नाही आणि हे फवारणी केलेलं हे पटकन कुजतं आणि याचं खत पुढील पिकाला आपल्याला पटकन मिळतं.
बर हां हां
त्याच्यामुळं तसं न करता हे तणनाशक मारून फवारणी करायची, म्हणजे तण कुजवायचं.
बर बर
आणि कुठल्याही तणनाशक ना जमिनीचा पोत खराब होतो हा आपला गैरसमज आहे.
हो बर
आणि विशेष म्हणजे ही कपाशी लागवड केल्यावर दुसऱ्या दिवशी राऊंडअप मारलं होतं मी.
मी पाहिलं त्या त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे.
हा, दुसऱ्या दिवशी.
बरोबर.
काही शेतकऱ्यांचं असं आहे की दोन महिने चालत नाही, एक महिना चालत नाही, पण तसं काहीच नाही. कपाशी लागवड करायच्या पहिल्या दिवशी मारा किंवा दुसऱ्या दिवशी मारा, तुमच्या कुठल्याही पिकाला त्याचा तणनाशकचा काही इफेक्ट होत नाही. इकडच्या शेतामध्ये मी उडीद, मूग आणि तूर याला पण लागवड केल्यावर तणनाशक मारलं, बेस्ट पैकी उगवणी झाली.
उगवणे पीक उगवण्यापूर्वी गवत उगलेलं असतं ते मरून जातं नंतर. पहिलं पहिली खुरपणी वाचती तुमची, आणि तशी खुरपणी ती देत नाही.
हा, गवत उगून जा, पहिली खुरपणी ती वाचती. हा,
त्याच्यानंतर सरकी मोठी आल्यानंतर हुड लावून मग तुम्ही
ग्लायफोसेटच मारतो, कारण याच्यामधले जे तणनाशक आहे कपाशीमधले हे महाग तर पडते, पण त्याचे रिझल्ट पाहिजे तसे आपल्याला अजून कुठल्याच कंपनीचे आले नाही.
स्वस्त पडतं. हम्म. राऊंडअपनी काँग्रेस मरत नाही म्हणतात सध्या.
त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, मीठ आणि युरिया टाकलं, खडीमीठ, खडीमीठ पन्नास ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम युरिया टाकला आणि लिंबू पिळून पा लिंबू टाकून पाण्याचं पी एच मेंटेन केलं, तुम्हाला गॅरंटेड सांगतो काँग्रेसच काय कुठलंही तण राहत नाही.
खडीमीठ. हो. हम्म. बर
आता याच्यामध्ये खूप काँग्रेस होतं, पण मी त्याच्यात मीठ टाकलं, मारलं, पुरा धुवा होऊन गेला, काहीच राहिलं नाही.
बर काँग्रेस राऊंडअप लहान लहान गवत असताना किती एम एल वापरता?
दीडशे मिली वापरतो लहान असताना.
लहान.
थोडंसं मोठं जर गवत असलं तर मग थोडं प्रमाण वाढवावं लागतं.
तर अशी ही SRT कापूस शेती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच लिहा. प्रत्येक झाडाला कैऱ्या जे आहेत तर असं वाटत तुम्हाला वाटत की बाबा एकच झाड दाखवलं, दोन झाड दाखवले, खरंच कैऱ्या खूप चांगल्या प्रकारे यांच्या झाडाला आहेत. आणि जर वा हे जर टॉप जर लवकर मारला असता तर अजून जास्त राहिले असते, पण जे आहे ते खूप चांगलं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचा खर्च हा होणारा खूप कमी त्याच्यावरचा आहे.
अं, एकरी किती खर्च होईल तुमचा अंदाजन?
एकरी दोन बॅगीचे चौतीसशे रुपये आणि पंधराशे रुपयाचं तणनाशक दोन तीन वेळचं,
हां, बर, साडेतीन चार पाच हजार,
पाच हजार ते आणि पाच एक हजाराची औषधी कीटकनाशक दहा हजार.
पाच आणि पाच दहा हजार, आणि खत
हो ना, खत धरलं ना आपण.
खत झालं दहा हजार रुपये.
हां, दहा हजार रुपये ते ना हजार एक रुपये पकडून घ्या, असे अकरा हजार रुपये खर्च आहे साधारण एक एक म्हणजे चोपन्न गुंठ्याचा
चोपन्न गुंठ्याचा त्यांचा खर्च हा अकरा हजार रुपये त्यांनी सांगितलेला आहे.
अकरा हजार रुपये आहे. आणि चौदा क्विंटल
त्याच्यामध्ये दरवर्षीचा वाचणारा त्यांचा सहा सात हजार रुपयाचा जो खर्च आहे तो ट्रॅक्टरचा, रोट्याचा, या सगळा आहे.
ट्रॅक्टरचा आणि लेबर, त्याला खुरपणी निंदणी.
आणि त्याला लागणारा वेळ आणि त्याला गुंतून बसलेलं कुटुंब शेतकरी, हे सगळं त्यांनी बंद बंद केलेलं आहे.
हा,
आणि आसपास ज्या शेतकऱ्यांच्या शेत्या आहेत त्यापेक्षा त्यांचा कापूस हा सरस आहे असं शंभर टक्क्याने एकशे एक टक्का तुम्हाला मी सांगतो. आता येते ह्या चार पाच दहा पंधरा दिवसात येऊन बघा, त्यांची मक्का एस आर टीवर केलेली फक्त चार साडेचार हजार रुपये एकर खर्च आहे त्यांचा, ती पण बघा, त्यांची अद्रक पण बघा आणि त्यांचं जी सध्याचं पीक जे कापण उभं आहे असे कापूस पण पहा. भाऊ, तुमचं नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
मी रावसाहेब दगडू मोरे, राहणार बाभुळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठेचाळीस एकोणतीस बावीस. तसेच एस आर टी ऑफिस, जर तुम्हाला एस आर टी शेती करायची तर एस आर टी ऑफिसचा नंबर पण आहे शहाण्णव त्र्याहत्तर झिरो शून्य आपलं सॉरी शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सत्तावीस नऊशे पंच्याहत्तर हा एस आर टी ऑफिसचा नंबर आहे. या नंबरला आपण व्हॉट्सअपला जाऊन आपण पहिला सेव्ह करायचा कृषी रोबोट या नावाने, व्हॉट्सअपला जायचं, हाय टाकायचं, आपल्याला कुठल्या पिकाची माहिती पाहिजे त्याची लिस्ट तिथे येते. पूर्ण पिकाचा प्रोटोकॉल त्या ठिकाणी जवळपास पंचवीस सव्वीस प्रकारचे पिकं आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण प्रोटोकॉल मिळतो. धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद. त्यांच्या शेतीला शुभेच्छा देऊ. आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने त्यांचा आपण आभार मानू, कारण की आपण मजुरीना, ट्रॅक्टरना, ब बैलांना, या सगळ्या गोष्टींना आणि मजुरीना, सगळ्यात जास्त मजुरीना हे आपण त्रासलेलो आहोत. एकरी फार आपला खर्च होत आहे, तो खर्च ही वाचवतात. हे आजूबाजूच्या शेतीपेक्षाही त्यांची शेती खूप चांगली आत्ता सध्या फळाला पिकाला आलेली आहे. जर सत्य वाटत नसेल तर घोडा मैदान पुढं किंवा हा सूर्य हा जयद्रथ त्यांच्याकडे या, रोडलाच जमीन आहे, यांच्याकडे या, अर्ध्या रात्री कधी या, ते चांगली तुम्हाला मार्गदर्शन करतील. या पहा आणि आजूबाजू शेतकऱ्याला सुद्धा विचारा, गावात सुद्धा विचारा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विचारलं सुद्धा आहे गावामध्ये सुद्धा की हे खरंच एस आर टी शेती कशा प्रकारे करतात, तर ते शेतकऱ्यांना सुद्धा ते सांगितलेलं आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार गरजेचा आहे, तो इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा ही आपणास विनंती करतो. थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा रामराम भाऊ, रामराम.
राम राम.